नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या अंकांपासून संख्या तयार करायची आणि हो, त्या संख्येची एकूण बेरीज किती, हा सर्वात ट्रेंडिंग प्रश्न आहे प्रत्येक भरतीसाठी, प्रत्येक परीक्षेसाठी. प्रश्न बघा ना कसा असतो, एक कॉमा दोन कॉमा तीन हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्येची एकूण बेरीज किती. तर बघा, या प्रक्रियेमध्ये जर तुम्ही प्रत्येक अंक लिहून वेगवेगळ्या संख्या लिहिल्या तर टोटल सहा संख्या लिहाव्या लागतील आणि वेळ जाणार आहे. फंडा काय माहितीये, ताण घ्यायचा नाही, प्रत्येक अंक दोनदा दोनदा लिहायचा. एक आहे एक अधिक एक, त्याच्या खाली दोन अधिक दोन, त्याच्या खाली तीन अधिक तीन, ह्या सर्वांची बेरीज केली, बेरीज येते बारा. हे बारा कशा पद्धतीने मांडायचे माहितीये, बारा लिहायचेत आणि बाराचा जो दोन आहे त्या दोनाच्या खाली परत एक, म्हणजे बारा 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 असं क्रॉस मध्ये लिहायचंय. आणि सर्वांची बेरीज करा बरं, उजव्या हाताला सगळ्यात दोन येणार, त्यानंतर परत तीन येणार, त्यानंतर दोन आणि एक तीन येणार आणि शेवटी इकडे एक येणार, म्हणजेच येणार उत्तर तेराशे बत्तीस. समजलं विद्यार्थी मित्रांनो? समजलं असेल तर चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.